काही माणसं समाजाच्या सेवेसाठीच जन्माला आली असतात. असंच एक कृष्णाकाठचं व्यक्तिमत्व म्हणजेच भविष्यरत्न दिलीप होमकर काका. आज त्यांच्याशी आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मला वाटतंय आयुष्यातली पहिलीच मुलाखत असेल.
पहिलीच मुलाखत, पहिलीच मुलाखत.
काका, दिलखुलासमध्ये स्वागत आहे तुमचं.
Thank you.
हात खाली घ्या. तर काका, माझा पहिला प्रश्न असा आहे की बालपण तुमचं कुठे गेलं?
बालपण मी कराडातलाच जन्म आहे माझा. कराडात जन्म झाल्यानंतर माझं सगळं आयुष्य सगळं कष्टातच गेलं. लहानपणापासून वडिलांचं टेलरिंग दुकान, टेलरिंग दुकान बघत बघत शिक्षणाचा विषय, शिक्षण मी साधारण <clears throat> 11वीपर्यंत असं इतकं कष्टातनं गेलं की बुक बायडिंग, भावल्या फाडायच्या, चित्र करायची, किल्ल्यावरती रंगवायला रंगवून लोकांना विकायचं, असे काय काय गोष्टी करत करत सगळं आयुष्य मी असंच काढलं. त्याच्यानंतर दहावीनंतर जुन्या 11वीनंतर मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. SYBAपर्यंत माझं शिक्षण झालं. <clears throat> हे करत करत मी टेलरिंग काम करत होतो. टेलरिंग करत करत पुन्हा 87पासून मला ज्योतिषशास्त्रामध्ये इंटरेस्ट आला.
हां, त्या विषयावर आपण येणार आहे.
हां, बरोबर.
मी तुम्हाला उदाहरण, मी तुम्हाला मुलाखत सुरू करायच्या अगोदर मुद्दाम सांगितलं नाही.
हां हां हां
दिल्ली होमकर काकांच्याबद्दल सांगायचं, या व्यक्तीनं हजारो लोकांच्या जीवनात आनंद फुलवला. म्हणजेच काय, भविष्यरत्न दिलीप होमकर हे नाव अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर जवळजवळ 7 ते 8 राज्यात हे नाव परिचित आहे. म्हणजेच काय, काकांनी भविष्याच्या माध्यमातून आणि लोकांना कॉन्फिडन्स देण्याच्या माध्यमातून अत्यंत मोठं काम केलं. अडीअडचणीत आले असलेल्या हजारो कुटुंबांना त्यांनी मदत केली. काका, हे झालं बालपण. ॲक्च्युली बालपण कुठं गेलं, कसं गेलं?
कारण खूप हालातच गेलं ना, हालात म्हणजे कसं आहे, वडील माझे शिलाई काम करत होते.
वडील काय करत होते?
शिलाई काम करता करता आम्ही त्यांच्या हाताखाली मदत करत होतो. हात शिलाई करणे, तुरशिंग करणे, त्याला तुरशिंग हा प्रकार होता. आता त्याला ओव्हरलॉक आले, तर तुरशिंग वगैरे करणे, हातशिलाई करणं, बटणं लावणं, इस्त्र्या मारणं, कपडे शिवणे. त्याच्यानंतर <clears throat> मी स्वतःही काही कपडे शिवून दिवस काढले. कॉलेजमध्ये ज्याला होतो त्याला कॉलेजच्या सरांचे, विद्यार्थ्यांचे कपडे शिवून पुढं माझी प्रगती करत राहिलो. असं करत असताना मला काय अडचणी येत होत्या. मी सांगलीत पुन्हा काय 2 वर्ष काढली. 1980 ते 84पर्यंत सांगलीमध्ये काढली. त्याच पिरियडमध्ये माझं लग्न झालं 82ला. 82 लग्न झाल्यानंतर मी परत कराडला स्थिर झालो. इथं कराडला स्थिर झालो दत्त मंदिरमध्ये.
हा, अच्छा अच्छा. हा, म्हणजे मला सांगा, टेलरिंग व्यवसाय आणि नंतर भविष्यरत्न म्हणून कसं तुम्ही त्यात का जागा जा वाटलं?
त्यात जाऊसं वाटलं म्हणजे मला मार्गदर्शन मिळत गेलं. दत्तात्रय दिनकर कोरडे म्हणून तुमच्या हे जे होते निपाणीचे, ते ज्योतिष भविष्यामध्ये प्राणंगत होते आणि त्यांचा अभ्यास आणि एकूण माझ्याकडे 10-15 लोक उठाय बसायला यायची ज्योतिषाचे, त्यांचा सगळ्यांचा अभ्यास करून मी माझं स्वतःचं एक भविष्य तयार केलं आणि लोकांना मार्गदर्शन करत बसलो मी.
किती साली साधारण?
87ला माझी सुरुवात झाली खरी.
दत्त चौकात
1987 दत्त चौकामध्ये. 82ला मी दत्त चौकात दुकान चालू केलं welcome tailors नावानं. 17 ते 18 मशीन्स माझ्या शिलाईच्या होत्या. मग ते करत करत मी 2010पर्यंत टेलरिंग व्यवसाय केला. यामध्ये पोलिसांचे कपडे शिवणे, लोकांचे कपडे शिवणे, त्यातसुद्धा मी माझं नाव चांगलं कमवलं होतं welcome tailors म्हणून. नंतर पण आम्ही ह्यात इतका प्रवीण झालो ज्योतिषशास्त्रामध्ये की मला बाहेर जायचा प्रसंग आला सगळा. मग बाहेर गावी मला लोकं न्यायला लागली. मग तिथं तिथं बघत बघत लोकांचं कराड मी बघत बसलो. अजून 10 ते अख्खा महाराष्ट्र मी फिरलो या गोष्टीसाठी. ह्या गोष्टीसाठी महाराष्ट्रभर फिरून लोकांना मार्गदर्शन करणे, कोणाला कधी दुखवलेलं नाही, कधी कोणाला त्रास दिला नाही. सामान्य लोकांना जसं पटल तसं त्यांना सांगून हे पुढं सगळं मी चालू ठेवले.
खरं तर होमकर काकांचं वैशिष्ट्य असं आहे की सामान्य कष्टकरी जे पीडित आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन. आणि त्यांचं होमकर काकांचं वैशिष्ट्य असं आहे, ते स्वतः कधीही एवढे पैसे द्या असं आयुष्यात कधी मी त्याचा साक्षीदार आहे, कारण मी अनेक वेळा काकांच्याकडे आलो आहे. आमचे कुटुंब, आमचे स्नेहीसुद्धा असतात. खरं तर हा पॉझिटिव्ह म्हणतो ना, म्हणजे विज्ञानाचे आचरण आणून भविष्य सांगणारा माणूस म्हणजे होमकर काका. काका, अनेक आठवणी असतील, काही चांगल्या, काही वाईट असतील.
आहे, भरपूर आहेत, भरपूर आहेत. काही वाईट पण आहे, भरपूर आहे.
कसं हा, कशा चांगल्या?
चांगल्यामध्ये जास्त आहेत माझ्या. चांगल्या म्हणजे कसं आहे, लोकांना मार्गदर्शन करून त्यांचं लग्न करणे, दिशा दाखवणे त्यांना सर्व्हिसमध्ये, उद्योगधंद्यामध्ये, त्याच्यानंतर मुलं बाळ होत नसते त्यासाठी सल्ला देऊन त्यांना फ्रेश करून त्यांचं माइंड सगळं व्यवस्थित करून त्यांना आनंद कसा आयुष्यात देता येईल एवढं मी सगळं बघितलेलं आहे आतापर्यंत.
बरोबर आहे. आम्ही तुमच्या म्हणजे खरं तर मी 15 वर्षा 17-18 वर्षापासून मी तुमच्या सानिध्यात आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. होय.
अनेक अनुभव तुम्ही ठेवलेले आहेत फाईलमध्ये.
हो, आहे की, आहे की.
काय अनुभव थोडं सांगा, नाव नका सांगू पण अनुभव सांगा.
पत्र आहे. बरोबर आहे. आता कित्येक लोकांना असे म्हणजे संतती होत नव्हती, संतती होत नाही त्या म्हणजे 18-18 वर्ष लग्न होऊन सुद्धा संतती नाहीत, अशांचे रिझल्ट घेऊन बसलोय मी.
बरोबर आहे.
त्यांना काय त्यांच्या शांत्या, त्यांना काय मेडिकल ट्रीटमेंट देऊन त्यांना त्यांचे त्यांचे त्यांना विषय देऊन त्यांचा आनंद त्यांच्या आयुष्यात दिला मी त्यांना.
बरोबर आहे. अनेक लोकांना.
अनेक लोकांना. त्याच्यानंतर लग्न साधारण 40 वर्षापर्यंत लग्न होत नव्हती काय मुला मुलींची, त्यांची मी लग्न सांगितल्याप्रमाणे तारखेला अगदी झाली आहेत लग्न.
बरोबर आहे. खरं तर तुम्ही तर भविष्य सांगताना म्हणजे आम्ही अननोन आहोत, आम्हाला त्यातलं काही कळत नाही.
बरोबर आहे की.
हे जन्म वेळेवर आणि सद्य परिस्थितीवर असते काही?
जन्मकुंडली, जन्म लग्न कुंडली म्हणतात, त्या कुंडलीवरून हे सगळं भविष्य बघितलं जातं. यामध्ये सगळं जन्मकुंडलीचा अभ्यास पाहिजे, प्रत्येक ग्रहाचा अभ्यास पाहिजे, प्रत्येक राशीचा अभ्यास पाहिजे, त्याच्यावरती हे सगळं भविष्य सांगितलं जातं. आणि आजपर्यंत ज्यांना मी प्रोटेक्शन केले असे 99% मी रिझल्ट देऊन बसले. माझ्या वयाच्या 9व्या वर्षी मी हस्तरेषा बघून एका व्यक्तीला, मी लेडीजला एका सांगितलं, तुझं आयुष्यात थोडं असं असं आहे, तुझं सासर असं आहे, माहेर असं आहे आणि तुला हे सगळं असं भोगावं लागणार आहे. ते आजही कधी भेटल्या तर मला खूप मानतात ते अजून सुद्धा.
बरोबर आहे.
असं आहे.
पण मला काका तुमचे तुमच्याकडून म्हणजे खरं तर भविष्य किंवा आलेल्या अडचणी अनेक लोक असतील, हजारो लोक असतील, पण काही काही जणांच्या कुंडल्या तुमच्या फिटमध्ये आहेत की जे रास कोणते आहे?
अगदी डोक्यात आहे. अगदी ते नुसता भेटला तर मी सांगणार तुझी रास
उदाहरणार्थ मी तुम्हाला फोन केला तर तुम्ही तिथून मला सांगता, मला माहित नाही की हे काय, हे कसं काय शक्य होतं?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हे मला म्हणजे मी त्यात मी संपूर्ण स्वतःला वाहून घेतले आहेत. धंदा म्हणून मी बघितलेलं नाही. माझी विद्या, कला आणि त्याच्यानंतर एक शास्त्र म्हणून हे बघतो मी. तेव्हा माझ्या डोक्यात किती लोकं समोर जरी आली तर माझ्या डोक्यात हा विषय राहिलेला असतो की आपण यांचं हे सांगितलेलं आहे, यांची रास ही आहे, यांना पुढे हे सांगितलं पाहिजे. नुसता फोन जरी आला तर मी लोकांना सांगू शकतो मी. इतकं माझं पाठांतर झालं या गोष्टीचं.
आपली टेक्नॉलॉजी कितीही पुढे जाऊ द्या, कितीही विज्ञान वाढू द्या, मात्र भविष्य जो आहे ते अचूकपणे सांगण्याचं काम आजही होमकर काकांच्यासारखे लोक करतात. ही अंधश्रद्धा नव्हे. आणि दुसरं काकांचं वैशिष्ट्य मला जाणवलं ते सांगतो. काका, मी कॅमेरा पुढं सुद्धा मी प्रांजळपणे तुम्हाला सांगतो की तुम्ही कॉन्फिडन्स जो देता लोकांना, आधार.
हो, लोकांना आधार द्यायचं काम. आधार द्यायचं.
मी म्हणतोय भविष्य असेल, मी म्हणतो 50% भविष्य, पण 50% तुम्ही जो आधार देता, तू लढ, मी आहे पाठीशी.
आधार देतो.
हे कसं कसं शक्य होतं?
हा, अगदी. हे मला ते ग्रहावरून कळतं त्यांच्या पत्रिकेतलं की आता ह्याचा पिरियड चांगला चालू होतोय, हे त्यातनं बाहेर पडला की ह्याचं आयुष्यात सगळं टर्निंग पॉईंट आहे, ह्याचं मोठं उत्कर्ष होणारा पिरियड आहे. असे किती लोकांना मी सांगून सगळ्यांचं जे जे माझ्याकडे लोक आलेले आहेत त्यांना जवळजवळ 99% मी लोकांना रिझल्ट देऊन बसलोय.
बरोबर आहे.
सगळे विषय, धंदा असो, व्यवसाय असू दे.
काही अनेक उद्योगपती सुद्धा करोडपतीवरनं रोडपती झाले, पण तुम्ही त्यांना माझ्या समोर सुद्धा गोष्ट आहे बऱ्याचशा.
हो, येऊन गेले. उद्योगपती, हो, अगदी, बरोबर आहे.
काही आठवणी सांगाल का त्याच्या काय?
आता इथं श्रीकांत सवायकर म्हणून ते सांगलीचे, ते साध्या फुटक्या फॅटमधनं फिरत होते. आज ते इथं तयात नाहीत, आता हयात नाहीत ते. तर त्यांना इतकं सगळं मी भविष्य सांगितलं की त्यांना त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे व्यवसायामध्ये, अमक्या व्यवसायामध्ये एवढी प्रगती होईल, त्याप्रमाणे त्याची प्रगती झाली, ते विमानाने फिरायला लागले स्वतः. आज ते काय कालात हे झाले, विलीन झाले ते या विश्वात.
बरोबर आहे. काका, खरं हा विषय का मी तुम्हाला घ्या वाटला, तुम्हाला खरं सांगू का, ही दुर्घटना झाली आपल्या 2-3 देशभरात.
बरोबर आहे. होय, बरोबर आहे.
म्हणजे दुर्दैवानं आता विमान अपघात झाला काय, त्यात की असतात सोशल मीडियावर सुरू आहे की ही भविष्यवाणी कोणीतरी काहीतरी लिहिली होती, वाईट काळ आपल्या देशावर, हे असतं खरं?
बरोबर आहे. हे असतं, खरं असतं, कारण ग्रहांच्या हालचालीवरती सगळ्या गोष्टी असतात. आणि ज्या वेळेला अशा काही घटना घडत असतात त्यावेळेला म्हणजे शुभाशुभ ग्रह एकत्र येऊन हे काय सगळे कार्यक्रम होत असतात ते. ह्याचं कसं आहे, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत. म्हणजे आम्ही बघतो ते लग्न कुंडलीवरून बघतो, हे जे बाकीचे भविष्य सांगितलं जातं ह्या लोकांचं, हे सगळं कृष्णमूर्तीवरती बोललं जातं. कृष्णमूर्ती त्या पद्धती, म्हणजे माझा त्याचा काय अभ्यास नसल्यामुळे मी हा विषय जास्त काही घेत नाहीये.
बरं, हा विषय झाला. आता कौटुंबिक थोडं मी तुम्हाला विचारतो. कौटुंबिक पार्श्वभूमी तुमची कशी, तुमचं लग्न झाल्यानंतर तुमचं कुटुंब, मुलं बाळ तुमचं?
माझी 3 मुलं आहेत मला. मोठा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, 2 नंबरचा आहे तो RITला इथं इस्लामपूरमध्ये लेक्चर म्हणून आहेत, 3 नंबर मायाड मुलगा असतो. 3 मुलं, 3 सुना, 3 नातू, 1 नात, असं आमचं कुटुंब आहे. 12 माणसाचं कुटुंब आहे आणि माझी मंडळी.
असं आमचं 12 माणसाचं कुटुंब आहे.
आता किती गेले अनेक वर्ष तुम्ही आता भविष्य रत्न म्हणून काम करताय?
87 पासून मी ह्यात आहेच आणि लोकांच्या नजरेत आलो 92 पासून.
आता सध्या दिनचर्या कसं असतं तुमचा साधारण?
चांगलं आहे. म्हणजे सकाळी आता माझा बायपास झाल्यामुळे थोडंसं मला उशीर आवरायला जरा उशीर लागतो. मग लोकांना मी टाइम देऊन त्या टायमात लोकांना बोलून देऊन त्यांना मार्गदर्शन करत असतो मी.
करत असतो तुम्ही. जे मी आता आणखी तुम्हाला तो प्रश्न विचारणार आहे. जे तरुण पिढी आहे, तुमच्याकडे बरेच लोक आता येतात.
येतात की, म्हणून आम्ही काय ठरवलंय,
तरुण पिढी भरकटली असं म्हणतो आपण.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
खरं आहे ते?
त्यांना खरं आहे ते. कसं आहे त्याचं असं की त्यांचे मित्रच परिवार आणि ह्यांच्या ज्यांच्या ते ह्याच्या शास्त्रावर विश्वास नाही. मुळात आम्ही असा नियम ठेवला की ज्याचं बघायची ती व्यक्तीने पत्रिका समोर असली तरच आम्ही बघत असतो. का त्याची हस्तरेषा बघून त्याला सगळे प्रश्न विचारले जातात, त्याची कुंडली बघून त्याचे प्रश्न विचारले जातात. त्यानं जर उत्तर व्यवस्थित दिली नाहीत तर आम्ही सांगतो, बाबा तुझं आमचं काय पटणार नाही, तू कुठेही दुसरीकडे बघत नाही.
बरोबर आहे. म्हणजे पण
त्याला पटलं तरच पुढे विषय घेतो आम्ही हा. नाही तर हा विषय तिथल्या तिथं थांबून मोकळं होतो, त्याचा रस्ता रिकामा त्याला.
पण खरं तर आपण म्हणतो
असा 100रात एक दोनच रिझल्ट येतात मला.
पण दुर्दैवानं आता असं काय परिस्थिती असते की तहान लागल्यानंतर आपण विहीर खांदतो म्हणतो का नाही, की जेव्हा लग्नाची परिस्थिती असेल त्याच वेळी ही तरुण पिढी येत असेल.
अडचणी सगळ्याच विषयावरती लोक अडचण आली की माझ्याकडे येतात लोकं.
येतात येतात. काका, मला एक तुम्ही सांगा, विज्ञान आणि भविष्य ह्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत.
वेगळ्या जरी असल्या
मात्र त्याच्या हा कोऑर्डिनेट कसं एकत्र येतं?
कसं असते माहिती आहे का, त्याचा अभ्यास जर असेल प्रत्येक ग्रहांचा, लग्न कुंडलीवरून हा विषय निघाला जातो. लग्न कुंडलीवरून विषय काढल्यानंतर ज्या काय ग्रहांची परिस्थिती आहे त्याच्यावरती तुम्हाला सगळं भविष्य सांगितलं जातं. मग विज्ञानाची त्याची जोड घेतली तर ते सगळं आणखी एकदम क्लिअर होऊन एकदम पुढच्या माणसाला सगळे आता आजारपणा काय काय लोक आमच्यासाठी येतात की माझा हा आजार आहे, माझा बरा होईल का. मग आता काय गोष्टीचा जे सोपे आहेत ते आम्ही विषय सोडून सांगतो, बाबा हे तुझं अंग दुखतंय ना, तुला हे कर, तुझं ते कमी येतंय. काही लोकांना साडेसातीची भीती खूप वाटते. साडेसात विषय म्हणजे 2.5 वर्ष शनी ज्या घरात आहे, ज्या घरातनं पुढं जातो, ज्या घराच्या अलीकडं आहे, अशा साडेसातीमध्ये जे विषय लोकांना अडचणीत आणतात त्यांना आम्ही व्यवस्थित समजावून सांगतो, बाबा साडेसाती म्हणजे काय खूप वाईट आहे असं काही नाही, तुम्हाला चांगले बरे वाईट अनुभव येणार, त्यातून तुम्ही मार्ग काढून तुमचं मार्गदर्शन तुम्ही मार्गाला लागा आणि त्यातनं साडेसात विषय डोक्यात कुठला विषय न ठेवता तुम्ही तुमचं कष्ट करत राहा.
मला एक सांगा, म्हणजे मला शंका आहे म्हणून सांगतो, साडेसाती हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते?
प्रत्येकाच्या आयुष्यात 28.5 वर्षांतर साडेसाती येते.
किती वर्ष?
अडीच अडीच वर्ष, 2.5 वर्षे पहिली रास, 2.5 वर्षे त्याची रास आणि 2.5 वर्ष पुढची रास, असे 7.5 वर्ष असतात.
म्हणजे 7.5 वर्ष, साडेसाती असते.
7.5 वर्ष, साडेसात. साडेसात.
किती वर्षानंतर?
28.5 वर्षानंतर येते.
येते प्रत्येकाच्या आयुष्यात.
प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. मग त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला तरुण वयात असेल तर ते त्रास होत असतात. म्हणजे काय नापास होणं, अभ्यासात दुर्लक्ष होणं, प्रेम प्रकरणात अडचणी येणं, अशा काही गोष्टी त्या पिरियडमध्ये ज्या त्या वयाच्या मनाने जे ते भोगायला लागतं त्याला.
आता मला एक आहे, म्हणजे तुम्ही भविष्यरत्न आहात, ओढून ताणून केलेले लग्न तुम्ही स्पष्ट सांगता.
हा, अगदी स्पष्ट, हे करू नका. तुम्ही जिथं घटस्फोट होणार त्या पत्रिकेचं आम्ही सांगतो, बाबा हे पत्रिका जमणार नाही, तुम्ही लग्न करू नका. आता प्रत्येक राशीला एक विरुद्ध रास आहे. जे लग्न करायचं नसतं अशी लोक करत असतात आणि पुन्हा पश्चाताप करतात. अशी माझ्याकडे भरपूर उदाहरणं आहेत की ज्यांनी ऐकलेलंच नाही, मग त्यांचे घटस्फोट झाल्यात, परत लग्न झालेत त्यांची.
बरोबर.
मग संततीसाठी प्रॉब्लेम आणि परत माझ्याकडे येतात ते मुलं होत नाहीत म्हणून. मग त्यांना पुन्हा सल्ला देऊन ते पुढचे विषय त्यांचे घेऊन त्यांना मार्गस्थ करतो मी.
बरोबर बरोबर आहे. आजच्या तरुण पिढी असेल किंवा वयस्कर आहेत, त्यांना एक जो भविष्यरत्न म्हणून तुम्ही काय सल्ला देणार, काय द्याल तुम्ही?
काय नाही, त्यांनी आपलं फक्त आपला पिरियड खराब आहे हे लक्षात लक्षात ठेवून त्या दिशेनं मार्गदर्शन करून रस्ता काढावा. त्यासाठी अडकून पडू नये, काम करत राहावं, वेळ काढत राहावी. कारण कसं आहे, खाली दिमाग सैतान का घर अशापैकी विषय असतो. त्यामुळं वेळ काढणे हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे त्याचे सगळे आजार म्हणा, त्याची दुःख सगळे कमी येऊन त्याला प्रगतीला मार्ग मोकळे होतात, असं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यानं सगळं भविष्यावरती राहण्यापेक्षा त्याचं कर्मही फार महत्त्वाचं आहे ना. तो काय कर्म करतो त्याच्यावर सगळं भविष्य असतं लोकांचं.
बरोबर बरोबर. मला एक सांगा, विज्ञान आणि अध्यात्मक तोच विषय मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे, हां हां.
तर या संदर्भात तुमची भूमिका कशी वाटते की विज्ञान आणि आध्यात्मिक?
काय नाही, नामस्मरण करावं, देव उपासना कराव्यात, नित्यनियमाप्रमाणे व्यवस्थित आचरणात आणून सगळं आपलं जर कार्य आपण करत राहिलो तर आपल्या कुठल्याही अडचणी येणार नाहीत. देवधर्म ह्याला विषय महत्त्वाचे आहे. देव कोणी बघितलेलाच नाही आहे, पण ह्याच्यासाठी जी उपासना केल्या आहेत, ज्या काय ग्रंथ आहेत, पोथ्या आहेत, काय तो स्तोत्र आहेत, हे सगळे वाचल्यानंतर आपल्याला आयुष्यातले एक आपण जसं बाहेर पाऊस पडतोय आणि छत्री घेऊन जसं आपण उभं राहून आपलं संरक्षण करतो, तसं हे जी उपासना किंवा हे जे काय सगळे प्रकार आहेत, हे केल्यामुळं माणसाला एक संरक्षण मिळतं आणि त्याच्या अडचणीतनं त्याला मार्ग मिळतात.
खरं तर हे होते भविष्यरत्न दिलीप होमकर काका. काकांनी हजारो लोकांना मार्गदर्शन केलेलं आहेच, मात्र आत्तासुद्धा कराड येथील दत्त चौक म्हणजे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारी ते नेहमीच मार्गदर्शन करत असतात सर्वांना. याबरोबर महाराष्ट्रभर सुद्धा फिरत असतात. काका, आम्ही तुमच्याशी बोललो, धन्यवाद.
Thank you. Okay.